Pranjali's Kitchenमध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. चला आज Pranjali's Kitchenमध्ये काय बनणार आहे व्हिडिओला सुरू करूयात. ज्या दिवशी मी डब्यामध्ये फरसबीची भाजी देते त्या दिवशी डब्बा अगदी चाटून पुसून खाल्ला जातो. म्हणलं ही फरसबीची भाजी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. फरसबीच्या शेंगा अगोदर स्वच्छ धुवून त्या अशा कट करून घ्यायच्यात आणि कमी गॅसवरती अगदी थोडंसं तेल टाकून आपल्याला ते तेलावरती छान अशा भाजून घ्यायच्यात. भाजल्यामुळं काय होतं की भाजी शिजायला वेळही कमी लागतो आणि त्याची टेस्ट पण छान लागते. हे बघा, इथं फरसबीला थोडेसे डाग पडलेले आहेत, म्हणजे इथं छान भाजली गेली आहे. आता मी हे कढईतनं बाहेर काढते. त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल, तेल गरम झाल्यानंतर मोहरी, मोहरी छान आपल्याला तडकू द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि अद्रक एकत्रित वाटून ते तेलावरती परतून घ्यायचे. लसूण छान कुरकुरीत होईपर्यंत परतायचे. त्यानंतर थोडेसे जिरे आणि लगेचच आता आपण यामध्ये एक कांदा बारीक कट केलेला आहे तो टाकून घेऊयात. कांदासुद्धा छान लालसर होईपर्यंत इथं तळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो मी इथे टाकलेला आहे. टोमॅटो इथं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकला तरीही चालेल. चवीनुसार थोडंसं मीठ टाकूयात. लाल तिखट टाकायचं आहे. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि हे सगळे मसाले आपल्याला तेलावरती परतायचे आहे. हे मसाले करपू नये यासाठी अगदी थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती हे मसाले परत एकदा छान असं परतून घेऊयात. हे बघा, आता मसाल्याचा मस्त असा वास येतोय, छान परतले गेलेत. यामध्ये मी एक बटाटा साल काढून घेतलेला आहे आणि त्या बटाट्याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. इथं आपण बटाटा आणि फरसबी असं मिक्स भाजी बनवतोय. एक दोन मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवून आपण तो बटाटा वाफवून घेऊयात. आता यानंतर लगेचच आपण जी फरसबी भाजून ठेवली होती ती इथे टाकूयात. जर तुम्हाला फरसबी अगोदर भाजण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही इथं ह्या स्टेजला फरसबी टाकू शकता आणि मग इथं तेलावरती एक दोन ते तीन मिनिट भाजू शकता. आणि तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथं डब्यासाठी सुकी भाजी बनवते, त्यासाठी फक्त एक ते दीड वाटी पाणी इथं टाकलेलं आहे आणि ते भाजी शिजण्यासाठी तेवढं पाणी लागतं. हे बघा, आता इथं माझी भाजी शिजली आहे, पूर्ण हे पाणी यातलं आटलेलं आहे. आता आपण बघूयात बटाटा आणि फरसबी यातलं मऊ झालं आहे की नाही ते. बटाटा तर एकदम मस्त उकडलेला आहे आणि फरसबीसुद्धा इथं छान मऊ झाली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवते आणि ही भाजी मस्त अशी डब्यासाठी तयार झालेली आहे. आज जे मी बटाटा आणि फरसबी अशी मिक्स भाजी बनवली ती करायला खूप साधी आणि सोपी आहे आणि टेस्टला तितकीच छान लागते, दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर व्हिडिओ आवडला तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.